चला, आत्ता बडासूमध्ये नवीन दिवसाची नवीन सकाळ झालेली आहे आणि आज आम्ही निघतोय बद्रीनाथला. तब्येत थोडी बिघडलेली आहे वातावरणामुळं. नमस्कार मित्रांनो, तेजा व्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे बद्रीनाथला. बद्रीनाथला आज पोहोचू आम्ही. त्याच्यानंतर बद्रीनाथचं दर्शन झाल्यानंतर माना गाव आहे, भारतातलं पहिलं गाव माना, त्या ठिकाणी पण आम्ही जाणार आहे. पूर्ण तर आज मेनू आहे उडदाची डाळ. जेवायला आलो आम्ही, बाकी येतील आता आम्ही जेवतो. ते दिवशी मला पोळी चोरून देते. तब्येत बिघडली, जेवणाला यायची पण इच्छा नव्हती, पण बळजबरी घेऊन आली मला जेवायला. झालंय जेवण, थोडं खाली जाऊन आता आराम करतो. बाकीचे लोक बसले जेवायला. इकडे दोन दोन मिनिटाला हेलिकॉप्टर उडत आहे. हेलिपॅड आहे इकडे मागे, तीन हेलिपॅड आहेत. हे बघा, आम्ही आत्ता आलो आहे Guptakashi मधल्या काशी विश्वनाथ मंदिरात चाललो आहे. काशी विश्वनाथ मंदिर Guptakashi. श्री काशी विश्वनाथ मंदिर आहे गुप्तकाशीमधलं. इकडं जवळजवळ सर्व मंदिरांची रचना अशीच आहे. केदारनाथ आणि आम्ही काल शिवपार्वती विवाहस्थळ त्या ठिकाणी गेलो होतो, तिथलं पण मंदिर असं होतं. आणि आता हे काशी विश्वनाथ मंदिर आहे गुप्त काशीतलं. इथं या गोमुखातनं म्हणजे यमुना नदी आलेली इथनं आणि इकडनं गंगा नदी गोमुखातनं वाहते. हा कुंड आहे.
महाभारताच्या युद्धानंतर ज्यावेळेस पांडवांना प्रायश्चित्त करायचं होतं, म्हणजे पापापासून मुक्तता हवी होती, त्यावेळेस पांडव महादेवांना शोधत होते.
पापांचं.
पण महादेवांनी या ठिकाणी गुप्तकाशीमध्ये येऊन नंदी महाराजांचं हां त्यांना बघितलं का ते येत आहे, तर महाराज बा बाबांनी नंदीचं रूप धारण केलं आणि या ठिकाणी गुप्त होऊन राहिले होते.
म्हणजे त्यांना बघितल्यानंतर अ, बाबांनी तर त्यांना दर्शन नाही दिलं इथे, म्हणून मग पांडव त्यांना शोधत शोधत केदारनाथ घाटीमध्ये गेले आणि केदारनाथ घाटीमध्ये बाबा प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिलं.
या ठिकाणी दर्शन दिलं नाही,
अशी स्टोरी आहे इथे गुप्तकाशीतली. आणि इथे गंगा आणि यमुना ह्या दोन्ही पण नद्यांचा गोमुखातनं पाणी येतात.
गोमुखातनं प्रकट होतात त्या इथं या ठिकाणी.
कोणते बोलू क्या और वो लोटा पाणी का अंदर है. घेऊन ये, मग ते असं ते घेऊन टाक.
मातामहो वृद्धमातामहो वृद्धमातामहो ज्येष्ठ मातु कनिष्ठ मातु ज्येष्ठ पितु कनिष्ठ पितु साई ससुर गुरु बंधु मातृवंशी गुरुवंशी ससुरवंशी श्रीशाम समस्त पितॄणाम.
पायवाली जास्त दम दे
जो पावागढ़ दो पहाड़ों के बीच में केदारनाथ का मंदिर है और वहाँ पे जो बाबा के स्वयंभू का आकार है वो भैंस का पृष्ठ भाग है, उससे घी लगाया होगा आपने वहाँ पे। केदारनाथ में घी मलने से सारे पापों का, सारे दुखों का, सारे कष्टों का निवारण होता है। और इस काशी में गुप्तदान बोलते हैं इसको, इसके नाम पे यहाँ का नाम गुप्त काशी पड़ा है। आपने अपना नाम, अपना गोत्र, सपत्नी परिवार में सबका नाम लेना है। जैसे भगवान ने आपको दिया है, जिस लायक भी बनाया है, इसके अंदर गुप्त दान रखना है, इसका नाम बोल।
खूप छान दर्शन झालं आमचं विश्वनाथाचं गुप्तकाशीला. या ठिकाणी पिंडदानाला पण महत्त्व आहे. आम्ही केलं पिंडदान वगैरे केलं पितरांचं आणि आता चाललो आहे आम्ही बद्रीनाथला.
बद्रीनाथला आज नाही चाललोय आम्ही, त्याच्या जवळपासच आम्ही पिपल पिपलकोटी.
हा म्हणजे आम्ही निघतोय आता. हा जवळपास पिप्पलकोटी म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी आम्ही चाललोय आता पिप्पलकोटीला. चहा पिण्यासाठी थांबलो आम्ही एक ठिकाणी. छान हॉटेल होतं इकडे, सगळे छानच म्हणावं लागले कारण नजारेच इतके छान आहे, विचारलं तर सोय नाही डायरेक्ट. नुसत्या दऱ्या खोऱ्या. पराठा सांगितलं पराठा सांगितला आलू पराठा खायला घेतली, चहा येतोय. आत्ता आम्ही पोचलोय पिपलकोटीला. दवाखान्यात आलेलो आहे. माझी तब्येत बरी नाही आणि थोडा शाहूला पण जरा त्रास होतोय. सरकारी दवाखाना येतं आणि रात्रीचे पण चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं
रात्रीचे नऊ वाजले तरी पण इथे डॉक्टर अवेलेबल आहे. इथे हॉस्पिटल नावाचा प्रकारच नाही आहे, म्हणजे सरकारी हॉस्पिटल असते इथे, प्रायव्हेट नाही आहे.
सरकारी सर्व म्हणजे लोक बाहेर न बाहेर न येणाऱ्या लोकांची सरकार खूप काळजी घेतं. तशीच काळजी आपल्याकडे पण सरकारने घ्यावी.
तेवढा पडला होता. सरकारी दवाखाना बघा किती, म्हणजे अजिबात घाण नाही आहे, काहीच नाही, काहीच, एकदम व्यवस्थित आहे सर्व.
किती क्लीन आणि स्टाफ आहे.
वास पण नाही मेडिसिनचा, एकदम भारी आहे uttarakhand. विनाकारण याला देवभूमी नाही म्हणत. हाच दवाखाना जर आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठला असता तरी व्हीलचेअर फुटलेल्या, डस्टबिन खाली तुटलेलं असं असतं.
मोठी मम्मी फोटो काढायला
ठीक आहे, चला आता काय. जाऊन आलो दवाखान्यात, दोन दोन इंजेक्शन घेतले, शाहूला वाफ दिली लहान बाळाला, इंजेक्शन पण दिलं त्याला.
इंजेक्शन इंजेक्शन पण दिलं.
आणि आता मी चाललो मला जेवणासाठी दूध पिशवी घेऊन, कारण मला कढी नाही खायची आहे. घसा आधीच गेला, त्याच्यात कढी बनवलेली आहे यांनी. चला आता जरा फ्रेश वगैरे होऊ. आत्ताच आलो आम्ही, आल्या आल्या दवाखान्यात गेलो. आमचा स्टॉप आला आता. दूध पोळी खातोय मी, बाकी बसले जेवायला.
नाही ना घेते ना.
गरम पाण्याच्या कुंडात करायची, ज्याला करायची असेल त्यांनी इथून करून घ्या, पण साडेचारलाच या. दत्त मारणी एकदम साडेचारला मी सव्वा दरवाजे वाजवायला येणार. जे खाली आले त्यांना एक गाडी बसून पुढे काढून देणार.
शाहू जेवत नाही? जेवला? हा. आजचा मेनू कढी होती आणि मी दूध भातच खाल्ला.
रोजचा हात बसेल, रोजचा हात बसेल त्यांचा.
सोनपापडी स्वीट.
त्यांना म्हणा आम्ही बद्रीनाथला जाणार आहे, तर इकडच्या खाली.
जाऊन आलो दवाखान्यात, दोन दोन इंजेक्शन घेतले, शाहूला वाफ दिली लहान बाळाला, इंजेक्शन पण दिलं त्याला.
इंजेक्शन इंजेक्शन पण दिलं.
आणि आता मी चाललो मला जेवणासाठी दूध पिशवी घेऊन, कारण मला कढी नाही खायची आहे. घसा आधीच गेला, त्याच्यात कढी बनवलेली आहे यांनी. चला आता जरा फ्रेश वगैरे होऊ. आत्ताच आलो आम्ही, आल्या आल्या दवाखान्यात गेलो. आमचा स्टॉप आला आता.